नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Smart Genius Maths चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. या चॅनलमध्ये आपण पाहत आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मोफत स्पर्धा गणित. पाहूया तर मग आजचं गणित.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो बुद्धिमत्ता विषयातील आहे. मग ती स्कॉलरशिपची परीक्षा असो, एन एम एम असो, टी ई टी असो, Talathi परीक्षा असो, एम पी एस सी असो, Police भरती, या कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तो म्हणजे घन ठोकळ्यांची संख्या काढा. या ठिकाणी कमीत कमी वेळेत ठोकळ्यांची संख्या कशी काढायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहूयात तर मग उदाहरण. पहा, या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे घन ठोकळ्यांची. आता या आकृतीमध्ये आपल्याला घन ठोकळ्यांची एकूण संख्या किती आहे हे काढायचं आहे. मित्रांनो, असे प्रश्न परीक्षेला आले की आपण लगेच गोंधळून जातो, पण तसे गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. अगदी कमीत कमी वेळात हा प्रश्न अचूक कसा सोडवायचा हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर सुरुवातीला या ठिकाणी या घन ठोकळ्यामध्ये हे जे ठोकळे आहेत या ठोकळ्यांच्या रांगा बघा. या ठिकाणी ही पहिली रोज, ही दुसरी रोज, ही तिसरी रोज, ही चौथी रोज आणि ही पाचवी रोज, म्हणजे अशा प्रकारचे ह्या रोज आहेत. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणाहून आपल्याला क्रमांक द्यायचे आहेत. या ठिकाणी सर्वात वरी या ठिकाणी एक नंबर दिला, त्याच्यानंतर दुसरी रोज आहे तिथं पण एक पासून सुरुवात करा, एक दोन. त्यानंतर तिसरी रोज आहे एक दोन तीन, त्यानंतर ही चौथी रोज एक दोन तीन चार, परत ही पाचवी रोज एक दोन तीन चार आणि पाच. आता काय करायचं आहे पहा, या ठिकाणी सर्वात वरी जो अंक आलेला आहे पहिल्या रोजला तो अंक सगळ्यात खालच्या रोजच्या समोर या ठिकाणी लिहा, इथे एक. त्यानंतर उलट क्रमांक उलट क्रमाने लिहा, एकच्या नंतर इथे दोन, ह्या रोजच्या समोर दोन लिहा, या रोजच्या समोर तीन लिहा, या रोजच्या समोर चार लिहा, या रोजच्या समोर ही पाच लिहा. एक दोन तीन चार आणि पाच. आता या ठिकाणी हा पाच आणि हे एक, या ठिकाणी यांचा गुणाकार करा, त्यानंतर हा चार आणि हे दोन यांचा गुणाकार करा, त्यानंतर हा तीन आणि हा तीन यांचा गुणाकार, त्यानंतर दोन आणि चार यांचा गुणाकार आणि हा एक आणि पाच यांचा गुणाकार. आता गुणाकार करूयात आपण. पाच गुणिले एक बरोबर पाच, चार गुणिले दोन बरोबर चार दोन्ही आठ, त्यानंतर तीन गुणिले तीन बरोबर किती आला, तीन त्रिक नऊ. त्यानंतर चार गुणिले दोन म्हणजे चार दोन्ही आठ आणि पाच गुणिले एक बरोबर पाच. आता काय करायचं आपल्याला, या ठिकाणी जो गुणाकार आपण मांडलेला आहे त्या गुणाकारांची आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करूयात या ठिकाणी. बेरीज पाच, पाच आणि आठ किती झाले तेरा, तेरा आणि नऊ किती झाले बावीस, बावीस आणि आठ किती तीस, तीस आणि हे पाच किती झाले पस्तीस. म्हणजे या ठिकाणी एकूण बेरीज किती आली पस्तीस. म्हणजेच ही जी घनाकृती आहे, घन ठोकळ्यांची आकृती आहे, या घन ठोकळ्यांच्या आकृतीमध्ये असणारे एकूण घन ठोकळे किती आलेले आहेत पस्तीस घन ठोकळे. लक्षात आलं का या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो? समजून घ्या व्यवस्थित. सुरुवातीला आपण काय केलं, प्रत्येक रोजला आडव्या क्रमवार या ठिकाणी संख्या दिली आहे. इथं एक, पहिल्या रोजला एक दिलं, दुसऱ्या रोजला एक दोन, तिसरी रोज आहे किती ठोकळे आहेत एक दोन तीन, चौथ्या रोजला एक दोन तीन चार, पाचव्या रोजला एक दोन तीन चार पाच. त्यानंतर हे एक ते पाच जे अंक आहेत एक दोन तीन चार पाच हे उलट क्रमाने लिहिले. एक या ठिकाणी मांडलं, नंतर दोन, नंतर तीन, नंतर चार, नंतर पाच, नंतर पहिल्या रोजमधला एक आणि पाच यांचा गुणाकार, नंतर दोन आणि चार यांचा गुणाकार, तीन आणि तीन यांचा गुणाकार, चार आणि दोन यांचा गुणाकार, पाच आणि एक यांचा गुणाकार. आलेल्या गुणाकारांची बेरीज केली, एकूण बेरीज झाली पस्तीस. अशा पद्धतीनं अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपण या ठिकाणी घन ठोकळ्यांची संख्या काढू शकतो. या ठिकाणी एकूण घन ठोकळ्यांची संख्या किती आलेली आहे पस्तीस. पाहूया तर मग पुढील उदाहरण. चला पहा आकृती. काय करायचं सुरुवातीला आपल्याला क्रमांक द्यायचे ठोकळ्यावर. या ठिकाणी एक लिहिलं, त्याच्यानंतर इथं एक दोन, त्यानंतर ही आडवी लाईन एक दोन तीन, त्यानंतर ही आडवी लाईन एक दोन तीन चार, या आडव्या ओळीला एक दोन तीन चार पाच, त्यानंतर इथं एक दोन तीन चार पाच सहा. बघा एक दोन तीन चार पाच सहा उलट क्रमाने लिहा. सहाच्या समोर लिहिला एक, पाचच्या समोर लिहिला दोन, चारच्या समोर लिहिला तीन, त्याच्यानंतर तीनच्या समोर लिहिला चार, दोनच्या समोर लिहिला पाच आणि एकच्या समोर हा शेवटचा अंक सहा. करा एक गुणिले सहा बरोबर सहा एक सहा, परत दोन गुणिले पाच बरोबर पाच दोन्ही दहा, त्यानंतर तीन गुणिले चार बरोबर तीन चौक बारा, परत चार गुणिले तीन म्हणजे चार त्रिकोण बारा, पाच गुणिले दोन बरोबर पाच दोन्ही दहा आणि सहा गुणिले एक सहा एक सहा. आता जो गुणाकार आला त्या गुणाकारांची आपण काय करणार आहोत? बेरीज करणार आहोत. चला, सहा आणि दहा किती झाले? सोळा. सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि दहा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि हे दोन तीस, तीस आणि दहा चाळीस, चाळीस आणि दहा पन्नास, पन्नास आणि सहा छप्पन्न. या ठिकाणी एकूण बेरीज किती आली? छप्पन्न. म्हणजे या घनाकृतीच्या या ठोकळ्याच्या आकृतीमध्ये एकूण ठोकळ्यांची संख्या किती आहे? छप्पन घन ठोकळे. मित्रांनो, घाबरून जायचं कारण नाही. या ट्रिकनं तुम्ही जर सराव केला तर ठोकळ्यावरील कशा कोणत्याही प्रकारचं उदाहरण आलं तरी तुम्ही अगदी सेकंदामध्ये हे गणित सहज सोडवू शकता. पाहत राहा, असेच नवनवीन नवनवीन ट्रिकचे व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. त्यासाठी पाहत राहा Smart Genius Maths चॅनल. धन्यवाद.